बापरे, अवघड आहे तरुणांचं. तुम्ही नोकरीसाठी पुण्यात येण्याचा विचार करताय, हा व्हिडिओ पाहून धक्का बसेल. देशभरातील तरुण नोकरीच्या शोधात आपलं शहर सोडून इतर शहरांमध्ये फिरताय. प्रत्येकाला नोकरी हवी असते, पण सध्या नोकरी मिळणं तितकंच अवघड असतं. देशात बेरोजगारी किती प्रमाणात वाढली याचं ताजं उदाहरण आता समोर आलंय. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या एका व्हिडिओत पुण्यामध्ये मुलाखतीसाठी आलेल्या तरुणांची मोठी गर्दी पाहायला मिळते. गेल्या काही काळात बेरोजगारीचं प्रमाण वाढत चाललंय. अनेक उच्चशिक्षित तरुणांकडे नोकऱ्या नाहीत, त्यामुळे नोकरी संदर्भात एक जरी जाहिरात दिसली तरी लोक अक्षरशः तुटून पडतायत आणि याचीच प्रचिती या व्हिडिओच्या माध्यमातून समोर आली आहे. पुण्यात एका कंपनीनं पन्नास पदांसाठी नोकरीची जाहिरात दिली होती. ही नोकरी मिळवण्यासाठी किती जणांनी गर्दी केली आहे? सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका कंपनीचा आहे. ही घटना पुण्यात घडली आहे. युपीएस या कंपनीत पन्नास जागा रिक्त होत्या. यासाठी चार ते पाच हजार लोक मुलाखतीसाठी आले असं दिसतंय. त्याचा परिणाम असा झाला की गर्दी इतकी वाढली की कंपनी बाहेर तरुणांची रांग उभी असलेली पाहायला मिळाली, जिथे प्रत्येक जण हातात बायोडाटा घेऊन आपली वेळ येण्याची वाट पाहत असतो, ज्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय. कंपनीच्या बाहेर देखील प्रचंड गर्दी आहे. उमेदवार त्यांचे बायोडाटा गोळा करतायत, जेणेकरून ते त्यांना आतमध्ये पाठवता येतील. रांगेत उभे असलेली सर्व मुलं मुली वाट पाहत असतात. तुम्ही नोकरीसाठी पुण्यात येण्याचा विचार करताय तर हा व्हिडिओ नक्की पहा.
मित्रांनो, आज युपीएसला वॉक इन इंटरव्ह्यूज होते आणि लई लई इथं एक पन्नासभर ओपनिंग्स असतील आणि इथं पाच हजारपेक्षा जास्त मुलं लाईनला थांबल्यात. आणि जॉब जरा तुम्हाला प्रिव्हियस जॉब सोडायचा असेल तर विचार करून जॉब सोडा. कोणाचा जीवावर तुम्ही जॉब सोडू नकोसा, स्वतःचा रिस्कवर तुम्ही जॉब सोडा. कॉम्पिटिशन खूप वाढलेलं आहे आणि ही गर्दी बघू शकता. असं तीन लाईन लावून इंटरव्ह्यूला रिझ्युमे घेऊन थांबलेत आणि हे पुणे मगरपट्टा सिटीमध्ये थांबलेलं आहे, टावर नंबर सेवन. किती हाय लेवलचं कॉम्पिटिशन आहे हे विचार करा. आणि जॉब भेटल्याशिवाय हातातला जॉब कुणी सोडू नकोसा. आता सध्या परिस्थिती खूप खराब चालू आहे आणि एवढी मुलं कुठून यायला लागल्यात काय माहित नाही. ही अनएम्प्लॉई आहेत काय एम्प्लॉई आहेत हे आता तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि जे जास्तीत जास्त सगळ्या एम्प्लॉई पण हा व्हिडिओ शेअर करा. बघा ही गर्दी, विषय हार्ड विषय झालाय. परत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट करा लवकर.